सोडणार नाही कोणाला आज बार.
शंभर रुपये. ये दोन काकडी दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये मार्का साई. एक ही फरशी शंभर, एकशे दहा, एकशे वीस साई.
एवढं मला मारत एवढं ते बाचके
एक बाचक भास्कर तांबे तीनशे पन्नास, साठ, सत्तर रुपये.
मारतो चारशे
एक राजमा चारशे पन्नास, साठ, पाचशे अकरा, बारा, एकवीस, पंचवीस, एक्कावन्न, बावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पाचशे बहात्तर, पंच्याहत्तर, पाचशे ऐंशी, एक्क्याऐंशी, सहाशे एक रुपया, दहा रुपये, सहाशे दहा रुपये रामादाबेली.
एकावन्न करे. हा, रामा घाबरू नको, सोडत नाही यांना.
याच्यात काय दोन चौ काय आलं? हा तीनशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, चारशे रुपये, अकरा, एक्कावन्न, चारशे साठ रुपये, सत्तर, पाचशे रुपये दळवी.
बाचकर मला
भास्कर भास्कर तांबेकर रे. एक गवार चारशे, पाचशे, अकरा, एक्कावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे अकरा, सहाशे अकरा रुपये मोहम्मद मोमीन.
गेले गेले गेले.
एक फरशी दोनशे पन्नास, साठ, सत्तर रुपये, ऐंशी रुपये यन मार्का.
मी नाही मी नाही मी नाही घेतलं, बरीने घेतली.
एक शेवगा एक्कावन्न, सहाशे अकरा, सातशे अकरा, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया.
सहाशे कर, सातशे कर, अरे आठशे कर,
एक भास्कर तांबेकर, एक दे विश्वास मार्काकर. एक काकडी शंभर रुपये, एकशे अकरा, वीस, पंचवीस, एक्कावन्न, दोनशे एक काकडी दोनशे रुपये निलेश शेटे.
एकशे वीस कर, तीस कर.
एक शेवगा निसार दोनशे पन्नास, साठ रुपये, सत्तर, चारशे, पाचशे अकरा, एक्कावन्न, सहाशे रुपये निसार. दोन दलवी करा. दोन फरशी दळवीकर दोनशे साठ रुपये, सत्तर, ऐंशी, तीनशे. ती एक आहे मार्का दळवीकर. पुढं त्याला पुढे येऊ दे बाबा, तू इकडून ये बाळा.
तीनशे रुपये दळवी नाही.
हा हा तू इकडे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.